निलेश जोशी. माझ्या गोष्टीचं नाव आहे मुक्या प्राण्यांशी मैत्री. मी वरिष्ठ गटात मोगरा गटात शिकते. एका दिवशी काय झालं, दोन छोटी मुलं गट्टू आणि चिंकी बागेत खेळत होती. तर खेळता खेळता छोटुकल्या पिल्लाचा भुंकण्याचा आवाज आला. भू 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 असा आवाज आला. तर सुरुवातीने त्यांनी काही लक्षच दिलं नाही. जेव्हा तो आवाज थांबलाच नाही तेव्हा ते पळत गेले आणि ते चिंकीने त्याला उचललं. त्याच्या पायाला जखम झाली होती. उचललं असं गट्टूला करताना खूप राग आला. तर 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 ना खालचा दगड उचलून तो तो ना त्या कुत्र्याच्या छोटुकल्या पिल्लाला मारायला लागला. मारायला लागल्यावर चिंकी म्हणाली, थांब गट्टू, असं असं मुक्या प्राण्याशी असं वागू नाही. मग मग ना चिंकीनी त्याला घरात नेऊन गेली. मग त्याला मलमपट्टी केली, पाणी पाजलं आणि आणि त्याला त्याला त्याचे खूप लाड करायला लागली. गट्टू म्हणाला, शी किती घाण आहे हा आपल्या घरात. हो, ह्याचं नाव आता मोती. मोती चांगलं राहील. मग हा आता आपल्या घरातच राहील. नाहीतर ते गट्टू तर हे काही आवडलं नव्हतं. तर त्याच्या त्याच्या शेपटीला फटाके बांधत दूध सांडून टाकायचं चालूच होतं. एके दिवशी काय झालं, तर तो दूध त्या मोतीला दूरच्या रस्त्यावर सोडून आला, सोडून दिला. तर सोडून दिल्यावर त्याच रात्री घरात चोर शिरला. चोराच्या अंगावर मोती भुंकत होता, पण तो आला होता घरात. घरात चोर शिरलेला. तर आला होता. तर ना तर सगळे हे झोपले होते. तर तर असं वाचवा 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 असा आवाज येऊ लागला. तर तर वाचवा वाचवा आणि त्याच्याबरोबर असा कुत्र्याच्या छोटुक्या पिल्लाचा आवाज येऊ लागला. भू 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 असा आवाज पण येऊ लागला. तर तर ना चिंकी उठली की आणि गट्टूला म्हणाली, उठ गट्टू, मोतीचा आवाज येतोय, झोप ग, नाही आलाय तो. मग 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 ना मग ना बर गट्टू म्हणाला, चल जाऊया बर. तसं त्याच्याबरोबर त्यांचे आई बाबा पण उठले. तर बघतात तर काय, घरात चोर शिरलेला. तर गट्टू म्हणाला, तू माझी सायकल चोरायला आला होतास ना, खरं बोल, खरं बोल. तर ना मग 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 ना चोर म्हणाला, चुकलो चुकलो, माफ करा. मग ना चिंकी म्हणाली, जा इथून पळ, नाहीतर परत मोतीला तुझ्यावर अटॅक करायला सांगते नाहीतर पळ इथून, जा पळ. मग तो पळून गेला. मग गट्टूनी चिंकीची माफी मागितली. गट्टू म्हणाला की मी दूरच्या रस्त्यावर मोतीला सोडून दिलं होतं. तर त्याच दिवसापासून मोती आणि गट्टू फ्रेंड झाले. फ्रेंड काय, बेस्ट फ्रेंड झाले. तर आता मुक्या प्राण, आपण ह्याच्यातून काय शिकलो? मुक्या प्राण्यांशी चांगलं वागायचं. धन्यवाद.